नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
माझ्या लेकराला दुधासाठी पैसे नव्हते हो, माझ्या आईला दवाखान्यासाठी पैसे नव्हते. बापाचे दाताचे दात बसवायचे, बाप रोज विचारतोय पगार झाले का? तीन महिने झाले, एक रुपया खिशामध्ये नाहीये. बाजी, तानाजी आणि मुरारबाजी फक्त जिवंत ठेवा, फक्त जिवंत ठेवा तुमच्या आमच्या रक्तातील छत्रपती शिवाजी, फक्त छत्रपती शिवाजी. बांधवांनो, हा संघर्ष जो आहे, हा संघर्ष उभा केलेले महान असे योद्धे जे आज या मातीमध्ये तुमच्या आमच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. आज या शासन व्यवस्थेला आपली यलगार ललकारी नक्कीच ऐकू जाणार आहे आणि उद्याच्या कॅबिनेटमध्ये आमचे मार्गदर्शक, नुकतेच माझे झालेले मित्र आदरणीय राहुल दादा यांनी जे सांगितलेलं आहे त्यानुसार उद्या आपण या ठिकाणून अनुदानाचा टप्पा घेऊनच जाणार आहोत. म्हणून आज या ठिकाणी माझ्या महिला भगिनी प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. बांधवांनो, माझ्या महिला भगिनींनो, तुम्ही मला माझ्या आईसारख्या, माझ्या बहिणीसारख्या आहात.
सर्वांना विनंती आहे की सर्व प्रमुख माजी सैनिकांना विनंती आहे की त्यांनी आपापल्या जागी आसनस्थ व्हायचं आहे.
असं म्हटलं जातं की पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी, गरिबांच्या गळ्यामध्ये गाजे संतांची वाणी.
ब्रिगेडियर सुधीर सावंत माजी खासदार, माजी आमदार आलेले आहेत.
झाशी समसमरात जळाली झाशीची राणी, झाशी समसमरात जळाली झाशीची राणी, त्या संतांचे त्या वीरांचे नंदनवन तीर्थस्थान, माझा हिंदुस्थान, माझा हिंदुस्थान.
सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हायचं आहे.
हा हिंदुस्थान, हा माझ्या महिलांचा हिंदुस्थान आता त्या मंत्रालयामध्ये बसलेल्या सर्व मंत्र्यांना दिसला पाहिजे आणि हा अनुदानाचा टप्पा आता उद्या मंजुराच झाला पाहिजे.
ब्रिगेडियर सुभाष सुधीर सावंत साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की बसून घ्या. आपला फोन थोडं डिसिप्लिन आहे, थोडं कंटिन्यू करा, आपला चेअर व्यवस्थित करा.
माझ्या महिला भगिनींनो, हिंदीमध्ये एक सुंदर अशी कविता मी तुमच्यासाठी सांगू इच्छितो.
कोणत्याही परिस्थितीत आपण आपला
उद्या घटस्थापना आहे आई महिषासुर वर्धिनीचा.
आंदोलन मोर्चा करणारच आहोत, परंतु डिसिप्लिनशी कॉम्प्रोमाइज करायचं नाही आपल्याला.
उद्या खऱ्या अर्थाने उत्सव संबंध महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणारी आई तुळजाभवानी, कोल्हापूरची आई अंबा भवानी, अंबाबाई यांना स्मरून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की उठणारी तू बलवान बन, उठणारी तू बलवान बन, तू ना मीरा बन ना राधा बन.
सर्वांना विनंती आहे की बसून घ्या. त्यांच्या पाठीमागे जे पन्नास हजार समोर यायचं आहे. ब्रिगेडियर साहेब आलेले आहेत.
उठणारी तू बलवान बन, तू ना मीरा बन ना राधा बन, बन जा तू धारदार शमशीर, बन जा तू धारदार शमशीर, तू शूरवीर मगदीरा बन, तू शूरवीर मगदीरा.
आपण ज्या पद्धतीनं प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नाला शंभर टक्के यश मिळणारच आहे. श्री फुलाटे साहेब आणि नियोजन समितीच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की
ब्रह्मांड का तेज भारी, ब्रह्मांड का तेज भारी, तू हो योद्धा की अधिकारी. ब्रह्मांड का तेज भारी, तू हो योद्धा की अधिकारी, तू अपनी अलग पहचान बन.
आपले पंच आपण ज्या पद्धतीचे डिसिप्लिन ठेवलेलं आहे त्या डिसिप्लिनचं प्रदर्शन फुगडी साहेबांना दिसायला पाहिजे.
तुझसे जन्मा ब्रह्मांड है, तुझसे जन्मा ब्रह्मांड है, तू अपनी अलग पहचान बन. उठ नारी तू बलवान बन, उठ नारी तू बलवान बन, तू ना मीरा बन ना राधा बन, बन जा तू धारदार शमशीर, तू शूरवीर मगधी रावण, तू शूरवीर मगधी रावण.
तोपर्यंत मी समोर
म्हणून माझ्या भगिनींनो, तुमची संख्या आज लक्षणीय आहे. मी कपाट सरांना विनंती केली की माझ्या आईसाठी, माझ्या बहिणीसाठी, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या महाराष्ट्राच्या लेकीसाठी, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या अजितदादांच्या बहिणीसाठी, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या एकनाथ शिंदेच्या बहिणीसाठी आज मला दोन मिनिटं फक्त माईक द्या.
सर्वांना विनंती आहे की आदरणीय ब्रिगेडियर फुगीर सावंत साहेब, माजी खासदार, माजी आमदार, आपले महाराष्ट्राचे आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख यांचे आगमन झालेलं आहे.
एक कवी सुंदर असं सांगतो की एकटेच गेले बाई झाड हलवायला, झाड काय हल्लच नाही. एकटेच गेले बाई झाड हलवायला, झाड काय हल्लच नाही.
सर्वांना विनंती आहे की एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं.
दुकटेच गेलो बाई झाड हलवायला, झाड काय हल्लच नाही. दुकटेच गेले बाई झाड हलवायला, झाड काय हल्लच नाही.
आपल्या सर्वांच्या डोळ्याचे दर्शक, महाराष्ट्रामध्ये सैनिक संघटनेचं ज्यांचं आपलं एक वेगळं स्थान आहे, आपल्या सर्वांचे आदरणीय ब्रिगेडियर फुगीर सावंत साहेब, माजी खासदार, माजी आमदार, आपल्या सर्वांसाठी बोलत आहेत.
तिकटेच गेले बाई झाड हलवायला, झाड काय हल्लच नाही. सगळ्याच जणी मिळून गेलो बाई झाड हलवायला, झाड काय राहिलंच नाही, झाड काय राहिलंच. म्हणून ते अनुदानाचं झाड आपल्याला पुन्हा एकदा मंत्रालयातून मंजूर करायचं.
खूप त्यांच्या जोरदार टाळ्यांनी सर्वांचं स्वागत करा.
म्हणून पुन्हा एकदा या निष्काम सरकारला आपल्याला जाग आणायची. म्हणून अजित अनंत पवार, आदरणीय अजित अनंतराव पवार, आमच्या सहन सहनशीलतेचा अनंत पाहू नका, नाहीतर तुम्हाला सुद्धा अनंतामध्ये घालवल्याशिवाय आम्ही राहणार.
मी राज्यपालाध्यक्ष आदरणीय बाजीराव देशमुख साहेब, राज्याचे सचिव बाळासाहेब जाधव आणि इतर पदाधिकाऱ्यांना विनंती करतो का आपल्या संघटनेची जे कॅप आहे ते ब्रिगेडियर साहेबांना देऊन त्यांचं स्वागत करावं.
मी राहुल दादा, मी कधीच टीकात्मक बोलत नाही, परंतु एक गोष्ट सांगू इच्छितो. अण्णाभाऊ साठेंचा हा महाराष्ट्र. अण्णाभाऊंनी सांगितलंय की धरणी, ही पृथ्वी, ही अवनी कुठल्याही एखाद्या श्रमिकांच्या हातावर तरलेली आहे. ही धरणी कष्टकरी शेतकरी यांच्या हातावर तरलेली आहे, ही श्रीमंताच्या हातावर तरलेली नाही. म्हणून एक गोष्ट सांगू इच्छितो की ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील आता हिजड्यांची हवेली झाली.
त्यांच्यासोबत फेडरेशनचे मुंबईचे अध्यक्ष फ्रेजर पटेल साहेब इथे उपस्थित आहेत.
बाप, ही संसद देखील आता हिजड्यांची हवेली झाली.
व्यासपीठावर मंचावर उपस्थित मी आदरणीय अध्यक्ष साहेबांना विनंती करतो का त्यांना सुद्धा कॅप देऊन त्यांचं स्वागत करावं.
मी माझ्या व्यथा मांडू कुणा पुढे, मी माझ्या व्यथा मांडू कुणा पुढे. ही व्यवस्थाच आता भ्रष्टतेने रंगीन झाली, ही व्यवस्थाच आता भ्रष्टतेने.
फ्रेजर पटेल साहेब मुंबईचे अध्यक्ष आहेत.
म्हणून हा संघर्ष उभा करायचा, म्हणून हा लढा उभा करायचा.
फेडरेशनचे सचिव श्री निंबाळकर साहेब यांचं सुद्धा कॅप देऊन स्वागत करावं.
अंशतः अनुदानित वाल्यांचा प्रश्न आम्हाला आता त्या दरबारी पोहोचवायचा आहे. आमच्या हक्कासाठी लढतोय, आमच्या भाकरीसाठी लढतोय, लेकराच्या दुधासाठी लढतोय, माझ्या आई वडिलांच्या औषधासाठी लढतोय.
निंबाळकर साहेब, निंबाळकर साहेब,
परंतु हा लढा निर्माण करायचा असेल तर तुम्हा आम्हाला अजून संघटित शक्ती या मैदानावर दाखवायची.
निंबाळकर साहेब असतील तर आपण आपण विनंती.
आणि ही संघटन शक्ती जर आम्हाला या ठिकाणी दाखवायची असेल तर आपल्याला प्रकाश वाटामध्ये बाबा आमटे खूप सुंदर लिहितात की थांबला ना सूर्य कधी थांबली ही धारा, थांबला ना सूर्य कधी थांबली ही धारा, आणि धुंद वादळाचं कोठला किनारा, धुंद वादळाचं कोठला किनारा. दुःखाच्या मुलाखतीतील हा प्रकाश यात्री, दुःखाच्या मुलाखती दिला हा प्रकाश यात्री, तुडवीत घन निवडीत त्या भयान रात्री, तुडवीत घन निवडीत त्या भयान रात्री. शापल्या शिळांत प्राण जागवित आला, शापल्या शिळांत प्राण जागवित आला, पांगळ्या मुठीत जिद्द जखमातून ज्वाला, पांगळ्या मुठीत जिद्द जखमातून ज्वाला. आमच्या जखमा आज मंत्रालयाला दिसल्या पाहिजेत. आमच्या जखमा अजित अनंतराव पवार साहेब तुम्हाला दिसल्या पाहिजेत. आमच्या जखमा एकनाथरावजी शिंदे साहेब तुम्हाला दिसल्या पाहिजेत. आमच्या जखमा देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला दिसल्या पाहिजेत. आमच्या जखमा जे पंचवीस वर्ष आम्ही सोसतोय त्या dipakkesarkarजी साहेब तुम्हाला दिसल्या पाहिजेत. आणि या जखमा दिसल्यानंतर, आमच्या वेदना दिसल्यानंतर, आमच्या आक्रोळ्या आक्रोशा दिसल्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने आमच्या ताटातील भाकरीचा प्रश्न समजेल.
पुणे विभागाचे प्रकाश बुलारे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. ड्रायव्हर प्रकाश बुलारे साहेबांचं त्यांनी उपस्थितीमध्ये अधिवेशन आपण बघितलेलं आहे.
आणि तेव्हाच या हुंकार आंदोलनाचं रूपांतर खऱ्या अर्थाने एल्गार आंदोलनामध्ये होईल.
त्यांचे पुस्तक आहे
आणि हा एल्गार तो मंत्रालयापर्यंत उद्या नक्कीच पोहोचेल आणि आपली आपण आपली भाकरी घेतल्याशिवाय जाणार नाही.
पुणे ते प्रवास पुस्तक वेगळे म्हणून पुस्तक त्यांचे आपलं जे वार्षिक पुस्तक आहे तर त्यांचे ते संपादक होते.
विद्यार्थी माझ्या बांधवांना, विद्यार्थी शब्द सारखा तोंडामध्ये येतो, विद्यार्थी माझं दैवत आहे, परंतु आज राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती आहे.
खूप मोठं काम आहे त्यांचं. त्यांचं आपण भूमिका आहे. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
त्या त्या माध्यमातून आपण सविनय पद्धतीने आंदोलन चालू पुढेच ठेवू. शांततेच्या मार्गाने या सगळ्या गोष्टी चालू आहेत. परंतु जाता जाता एकच सांगू इच्छितो की खूप सुंदर अशा ओळी आहेत. गफाट सरांसारख्या कविता मला येत नाही, परंतु तरीही सांगतो, कारण त्या भागात एक जोरदार टाळ्या त्या माणसाने हा मंच गेली सत्तेचाळीस दिवस जिवंत ठेवलाय.
यानंतर पेन्शन, कालपट पेन्शन आणि इतर बाबीचा सचिव आपल्या शासनाचे आणि ज्यांनी शिक्षक संघटनांचे प्रेझेंटेशन दिलेलं आहे असे आमच्या नांदेडचे सचिव अग्निशमन अधिकारी श्री अजय कानडे साहेब, ते शासनाच्या कमिटीचे सदस्य सुद्धा आहेत.
माझ्या गफाट सरांसाठी जोरदार टाळ्या. म्हणून एक गोष्ट सांगू इच्छितो की मी प्रत्येक वादळ पेलीन, मी प्रत्येक वादळ पेलीन असा माझा आत्मविश्वास आहे.
तर मी त्यांना विनंती करतो का त्यांनी येऊन मार्गदर्शन करावं. अजय कानडे साहेब.
मी प्रत्येक वादळ पेलीन असा माझा आत्मविश्वास आहे. माझ्या पाठीशी जमीन, माझ्या पायाशी जमीन आणि पाठीशी आकाश आहे.
आदरणीय ब्रिगेडियर साहेबांना मी विनंती करू सचिव सुधीर साहेब, आज आपल्या समोर जे पुस्तक माझं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये कित्येक असे कलाकार आहेत, लेखक आहेत, सामाजिक कार्यामध्ये खूप मोठं नाव असलेले आमचे हे सन्माननीय ब्रिगेडियर साहेब आहेत.
मी प्रत्येक वादळ पेलीन असा माझा आत्मविश्वास आहे. माझ्या पायाशी जमीन आणि पाठीशी आकाश आहे. या जमिनीत पाय रोवून, आझाद मैदानाच्या जमिनीमध्ये, या जमिनीत मी पाय रोवून सह्याद्री सारखा ताट आहे, सह्याद्री सारखा ताट आहे.
त्यांनी शासनाच्या महाराष्ट्र मुंबईत आलं आणि आम्हाला शासनाच्या खूप प्रकारचे
जाऊन सांगा अजित पवारांना, आता तुमची आमच्याशी गाठ आहे, आता तुमची आमच्याशी गाठ आहे. म्हणून म्हणून या सह्याद्रीच्या मातीमध्ये, या बेधुंद सह्याद्रीमध्ये, या बेलाग सह्याद्रीमध्ये, या उन्मेष सह्याद्रीमध्ये, म्हणून मी मागे म्हटलं होतं की रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणी वाहतो त्याच्या मी अजन्म ही काया, जगदेश्वरा समान ज्याची ख्याती, प्रथम वंदितो मी राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.
आणि चांगले लेखक आहेत, कवी आहेत, आणि चांगले सुद्धा आहेत. मी त्यांना विनंती करतो का त्यांनी येऊन आपल्या कवितेचं प्रदर्शन करावं आणि प्रदर्शन करावं.
म्हणून शिवछत्रपतींची आण घेऊन सांगतो, अरे अंधार या युगाचा मावळून गेला, अंधार या युगाचा मावळून गेला, तो दीपांतरी भीम माझा ज्ञानाचा लावून गेला. त्या बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगतो, हीच जिजाऊ जिच्या प्रेरणेने उजळले स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिच्या प्रेरणेने उजळले स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. त्या जिजाऊंची आणि त्या लेकींची शपथ घेऊन सांगतो की आता संघर्ष आपल्याला पूर्णच करायचा. म्हणून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये उद्या आपल्याला शिक्षक समन्वय संघ आणि सर्व सहकारी यांच्या माध्यमातून हा आपल्या हुंकाराचा लढा अखेरच्या श्वासापर्यंत लढायचा आहे. राहुल दादा, गफाट सर, तुम्ही माझे मार्गदर्शक आहात, मी तुमच्यासोबत नवीन आहे, परंतु एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो. येताना बायकोला विचारलं, बायकोने सांगितलं की आता म्हणली की या घरामध्ये आकाशकंदील आणायचा आहे, दिवाळी जवळ आली आहे. तिला एकच गोष्ट सांगितली, जोपर्यंत अनुदानाच्या टप्प्याचा प्रकाश आपल्या घरामध्ये येत नाही तोपर्यंत ही दिवाळी साजरी होणार नाही. म्हणून बांधवांनो, गम की अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, गम की अंधेरी रात में दिल को न बेकरार कर, सुबह जरूर आएगी, तू सुबह का इंतजार कर, तू सुबह का इंतजार कर. म्हणून हा संघर्ष आपल्याला निर्माण करायचा आहे. या मान्यवरांपुढे मी अतिशय छोटा आहे. दत्ता हलसगीकर आमच्या सोलापूरचे कवी आहेत. दोन शब्दामध्ये सांगतो की आबाळ एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडस खाली यावं, माती ज्यांचे हात मळले त्यांना वर उचलून घ्यावं, सूर्यकुलाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडासा उजेड द्यावा, प्राक्तनाच्या उजेडात प्रकाशाचा गाव न्यावा, प्रकाशाचा गाव न्यावा. म्हणून खऱ्या अर्थाने या मातीमध्ये आपला विठ्ठल कोण असेल तर शिक्षक समन्वय संघ आहे. यातनांच्या वाळवंटात असो तुझी छत्रछाया, यातनांच्या वाळवंटात असो तुझी छत्रछाया, चुकल्या लेकरांशी दाव थोडी दया, चुकल्या लेकरांशी दाव थोडी दया, जीवनात उधळावा तुझ्या भक्तीचा सावळा रंग, जीवनात उधळावा तुझ्या भक्तीचा सावळा रंग, मनाच्या गाभाऱ्यात अनंत तू पांडुरंग, अनंत तू पांडुरंग. म्हणून त्या पांडुरंगाला साकडे की अजित पवारांना बुद्धी दे, म्हणून त्या ईश्वराला परमात्म्याला साक्ष आहे की या मंत्रिमंडळाला बुद्धी दे आणि आमचा प्रश्न मार्गी लागू दे. बांधवांनो, खोटं सांगत नाही, काल अक्षरशः एवढा मोठा धिप्पाड ढसा ढसा रडलाय. खऱ्या अर्थाने माझ्या लेकराला दुधासाठी पैसे नव्हते हो, माझ्या आईला दवाखान्यासाठी पैसे नव्हते, बापाचे दाताचे दात बसवायचे, बाप रोज विचारतोय पगार झाले का, तीन महिने झाले एक रुपया खिशामध्ये नाहीये. परंतु या परिस्थितीत सुद्धा काही जरी असलं तरी लढण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आणलोय. आमच्या जखमा जरी त्यांना दिसल्या, आमच्या वेदना जरी त्यांना दिसल्या आणि खऱ्या अर्थाने आमचा आक्रोश जरी त्यांना समजला तर खऱ्या अर्थाने ही लढाई यशस्वी होईल. आणि तत्पूर्वी मी शिक्षक समन्वय संघाला पूर्णपणे माझं दंडवत देतो. दादांनो, तुम्ही खूप मोठा संघर्ष उभारलाय. हा संघर्ष आपल्या लेकरांना कळू द्या, त्या लोकांना शिक्षकांना कळू द्या, ही भाकरी त्यांना समजली पाहिजे. म्हणून हा भाकरीसाठी असलेला संघर्ष खऱ्या अर्थाने आपल्याला जिवंत ठेवायचा आहे आणि आपल्याला सबंध महाराष्ट्रामधून उद्या या ठिकाणी यायचंय आणि या लोकांना साथ द्यायची आहे. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. मी आयोजकांचं मनपूर्वक आभार मानतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.